1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM, NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
श्रीगोंदा येथे 2 नोव्हेंबर रोजी ससाने नगर परिसरामध्ये दोन गटांमध्ये फटाके वाजवणे व मोटरसायकल जोरात चालवणे या कारणावरून वाद झाला होता. यामध्ये जातीवाचक शिवीगाळ करून रामशंकर ससाने यांचा रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना मृत्यू झाला होता. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. या प्रकरणी या आरोपीचा स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेतला असता सदर आरोपी हा नेल्लोर, आंध्र प्रदेश येथे असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानंतर आंध्र प्रदेश येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला, तो मिळून आला नाही. आरोपी सातत्यानं त्याचे वास्तव्याचे ठिकाण बदलत होता. यानंतर मिळालेल्या गुप्त माहितीदाराकडून तो कडपा, आंध्र प्रदेश येथे असल्याची माहिती मिळाली. पथकाने कडपा, आंध्र प्रदेश येथे जाऊन शोध घेतला असता आरोपी अतिक गुलाम हुसेन कुरेशी, राहणार खाटीक गल्ली, श्रीगोंदा हा कडप्पा रेल्वे स्टेशन येथून मुंबईकडे गेल्याची माहिती मिळाली. पथकाने त्या ठिकाणाहून पाठलाग करत सोलापूर रेल्वे स्टेशनमध्ये संशयित आरोपीस ताब्यात घेतले. त्यानंतर पोलीस पथकाची ओळख सांगून त्याचे नाव विचारले असता त्यांनी आतिक गुलाम हुसेन कुरेशी, वय 38 वर्ष, राहणार खाटीक गल्ली, श्रीगोंदा असल्याचे सांगितले, अशी माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांनी पत्रकारांना दिली आहे. खुन्यातील फरारी असणारा आरोपी अशा पद्धतीने पोलिसांनी जेरबंद केले आहे. कर्जत शहराची बाजारपेठ ही आता आर्थिक उलाढालीसाठी जिल्ह्यामध्ये अग्रेसर झाली आहे. रोज मोठमोठे व्यवसाय या ठिकाणी सुरू होत आहेत. मात्र अनेकांना व्यवसायासाठी जागेची समस्या भेडसावत आहे. तुम्हालाही व्यवसायासाठी जागेची समस्या येत असेल तर चला तर मग, जगदंबा कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला हवी तशी जागा कोणत्याही व्यवसायासाठी उपलब्ध झाली आहे. आपल्याला पतसंस्था असेल, बँक असेल, दवाखाना टाकायचा असेल, अद्ययावत हॉटेल, कापड व्यवसाय, कृषी साहित्याचं दुकान यासह कोणताही व्यवसाय करायचा असेल तर आता जागेची चिंता मिटली आहे. कर्जत बसस्थानकापासून हाकेच्या अंतरावर कुळधरण रोडवर अद्ययावत भव्य अशी सर्व सुखसोयींनी युक्त इमारत भाड्याने देण्यासाठी उपलब्ध आहे. आणि संपर्क करा 9423732510 व 9423465733 या भ्रमणध्वनीवर संपर्क करा आणि आजच आपल्या व्यवसायाची जागा हमखासपणे नक्की करा.